तब्बल अर्धशतकानंतर तुळजापूर तालुक्यातील काटी येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या सन 1975च्या इयत्ता 10वी बॅचचे माजी विद्यार्थी मंगळवार दिनांक 25 रोजी सोलापूर येथील हॉटेल ऐश्वर्यामध्ये एकत्र आले. यासाठी सेवानिवृत्त नगरपालिकेचे मुख्य अधिकारी विलास विश्वनाथ ढगे यांनी पुढाकार घेतला होता. सोशल मीडियाने जग जोडले जात असताना तब्बल अर्धशतकानंतर माजी विद्यार्थी एकत्र येण्याची किमया विलास ढगे यांच्या पुढाकारामुळे घडली. सर्वच आजोबा झालेले व उतारवयाकडे वाटचाल करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांनी जुन्या मित्रांबरोबर एकच धमाल केली. या स्नेह मेळाव्यास 1975मधील सेवानिवृत्त शिक्षक बी. एस. माने सरांची विशेष उपस्थिती होती. जुने सवंगडी एकत्र येत शालेय जीवनातील विविध आठवणींना उजाळा दिला. आपले लाडके शिक्षक माने सरांशी देखील विद्यार्थ्यांनी मनमुराद गप्पा मारून जुन्या आठवणी सांगितल्या. हॉटेल ऐश्वर्यामध्ये संपन्न झालेल्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याप्रसंगी सेवानिवृत्त वर्गशिक्षक बी. एस. माने यांच्यासह नगरपालिकेचे सेवानिवृत्त मुख्य अधिकारी विलास ढगे, विस्तार अधिकारी दादाराव सावंत, सेवानिवृत्त शिक्षक दिलीप नारायणकर, रामचंद्र पवार, धनाजी देशमुख, बंडू काळे, अरुण सुरडकर, प्रकाश पाटील, तानाजी लोहार, सुनंदा भोसले, श्यामल दुधाळ, कांताबाई अरुण शितोळे आदी विद्यार्थी उपस्थित होते. धन्यवाद.